Hello hello hello
Hello hello
Hello hello
hello.
hello hello hello. Shri Gajanan रंगदेवताय. या पैशांचाच जास्त बुवाला राग आलाय. बुवा, हे पैसा नव, हे प्रेम आहे, प्रेम. हृदयाच्या पायथ्याला, हृदयाच्या पायथ्याला स्नेहबंधाचा गाव आहे. हृदयाच्या पायथ्याला स्नेहबंधाचा गाव आहे. आणि त्या स्नेहबंधाला हे लाडक्या रसिका तुझेच नाव आहे, तुझेच नाव आहे, तुझेच नाव आहे. बुवा, मी राजेश बुवा निकम यांचे काका विजय बुवा निकम यांना सुद्धा मानाचा मुजरा असं मी म्हटलंय. युट्यूब वरती चेक करा. पण तरी सुद्धा पुन्हा एकदा दुसऱ्या बारीमध्ये तुम्हाला मानाचा मुजरा करतो. अंधार हा झाला सारा, कोकरमाने वाजले बारा, भाव माझा हा जाणून घेना. फरमाईश स्वर्गीय रवी कांबळे यांच्या स्मरणार्थ 100 रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद. अग काय सामना करू तुझ्याशी, नार जात तू दुबळी ग. अग काय सामना करू तुझ्याशी, नार जात तू दुबळी ग, अन पुरुष जातीचा हुकुम ऐकता, पुरुष जातीचा हुकुम ऐकता, जाई जिंदगी सगळी ग ग ग ग ग. काय बोलू तुला, काय सांगू तुला, काय बोलू तुला, काय सांगू तुला. रिक्षा रिक्षा रिक्षा. केलं पाप नाही होणार माफ. बुवा, आपण सप्त सुरांचे बादशाह, माझ्या गवळणीची साधी तोड तुम्हाला देता आली नाही. अरे काय ते पाणी आणि कसलं ते पाणी कम, आणि पाण्यावरती तुमचा जोर बाकी मजबूत होता. पाण्यावरती तुमचा जो जोर होता ना तो मजबूत होता. पाणी वाटतं लागलंय ह्यांना, नेमकं पाणी लागलंय कोणाचं लागलंय पाणी. आणि म्हणून बुवा नुसतं बुवा बुवा, हे बुवा ते बुवा, असा बुवा तसा बुवा. मी माझ्या वारीमध्ये इतका बुवांना ज्यावेळेस भाव द्यायचा वेळ येतो ना, इतका समोरच्या बुवांना भाव द्यायचा वेळ येतो ना, तर समजून जायचं आपण फिनिश. ठोका ठोका पण काढतो बरोबर. केला तर पाप नाही होणार माफ, आता फसलास तू का कांडात, नाही राहिला माझ्या या भांडात, बुवा रोज रोज घेतो या तोंडात. बुवाने गायलं. बुवा गाण्याची तोड आहे का तोड. उगाच बाया तू केली घाई, भोग देऊन बदनाम झालीस ग. त्या बुवाच्या या बुवाच्या एका शापान कशी दगड बया तू झालीस ग. त्या बुवाच्या एका शापान कशी दगडी तू बया झालीस ग. त्या बुवाच्या एका शापान कशी दगडी तू बया झालीस ग. त्या बुवाच्या एका शापान कशी दगडी तू बया झालीस ग. गाणं गायलं बुवाने.
काय माझ्या बाबूला आतमध्ये घ्या, भले गोट्या बाहेर राहू द्या, हे गाणं. त्याच्या पुढचं माहितीये का ज्ञानदीप भोईनकरनी काय लिहिलंय? शेजारीण बाई तुझ्या आईस फॅक्टरी, बर्फाची फॅक्टरी लय भारीच मोठी हाय, बाबू आतमध्ये कामाला जाय अन गोट्या हा गेटवर वॉचमॅन राय, बाबू आतमध्ये कामाला जाय आणि गोट्या गेटवर वॉचमॅन राय.
बाबू आतमध्ये कामाला जाय आणि गोट्या गेटवर वॉचमॅन राय. बाबू आतमध्ये कामाला जाय आणि गोट्या गेटवर वॉचमॅन.
नाद करायचा भोईनकर सरांचा नोहे. पहिल्या गाण्याला तोड दिली तुमच्या, केलास पाप नाही होणार माप. त्याच्यानंतर लावली शेंडी तुला बाईन मेला कसा काहीतरी गायलं, बसलाय बुवा हा रेडा लागतो, काहीतरी बसायला बुवाला एक रेडा लागतो. ठीक आहे, आता रेडा या बाईला गाढव कसा लागतो बघा, या बाईला कसा गाढव लागतो बघा. अभिमानाहीचा पाण्यात गेला, पाण्यावर जाम चिडलेली आहे, पाणी महत्वाचं आहे, पाणी लागलंय भोईनकर सरांचं. आणि म्हणून ये तो पहली बार लगा है पानी, और कितनी बार लगेगा, दूंगा दूंगा. आणि म्हणून अरे अभिमान हिचा पाण्यात गेला, बया झाली या स्वतःत मग्न, बया झाली या स्वतःत मग्न, चार चौघात या बयेला, या बयाला काय. तर या ठिकाणी रेड्याचा विषय बुवाने घेतलाय आणि मी हिला गाढव कसा लागतो बघा. अभिमान हिचा पाण्यात गेला, बया झाली या स्वतःत मग्न, चार चौघात, चार चौघात बया कशी, ही बया कशी, अरे गाढवाशी करते लग्न. चार चौघात बया कशी, ही बया कशी, गाढवाशी करते लग्न.
बाया कशी गाढवाशी करते लग्न. चार चौघात बाया कशी, ही बाया कशी गाढवाशी करते लग्न.
बुवा मी काही कैकेयीचा विषय मांडलेला, कैकेयीवरून काहीतरी द्यायला हवं होतं, पण असू दे. अरे खिदळत वेड्यावाणी काय हसतय, आता तर मला वाटतं राग नाकाच्या शेंड्याच्या वरना जाईल. मी मार्मिक, धार्मिक आणि मार्मिक गायलं, मी धार्मिक आणि मार्मिक गायला, असं काहीतरी देण्याचा बुवा प्रयत्न करा. आणि खूप ख्यातनाम गायक या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याकडून मला जो प्रेमाचा वर्षाव जो आर्थिक स्वरूपात झाला त्याबद्दल मी सतत हा सर्वांचे ऋण व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. बुवा आता ऐका. अरे खिदळत वेड्यावाणी काय हसतय, खिदळत वेड्यावाणी काय हसतय, आणि खिदळताना कसं जणू काय बुवाला मागच्या हाताला लखवाच मारलाय का काय. ये तो स्टाईल है बढ़िया, लेकिन हजम नहीं होती है, रसिक म्हणतात. आणि म्हणून म्हणायचं आहे, खिदळत वेड्यावाणी काय हसताय, खिदळत वेड्यावाणी काय हसताय. उगाच 30 वर्षाचा अनुभव घेऊन या रंगमंचावरती उभा नाहीये, 30 वर्षाचा अनुभव. आणि म्हणून खिदळत वेड्यावाणी काय हसताय, तू काही पण गा, तुला नाही तोड दिली ना तर मानकर बुवांचा शिष्य नाही होणार. आणि ते पण धार्मिक आणि मार्मिक मध्येच. अरे खिदळत वेड्यावाणी काय हसतय, खिदळत वेड्यावाणी काय हसतय, खिदळत वेड्यावाणी काय हसतय, खिदळत वेड्यावाणी काय हसतय, बया ही पाणी कम चाय दिसतय, बया ही पाणी कम, बया ही पाणी कम चाय दिसतय, बया ही पाणी कम चाय दिसतय, ही ही बया, ही ही बया, ही ही बया. आ खिदळत वेड्यावाणी काय हसतय, खिदळत वेड्यावाणी काय हसतय, खिदळत वेड्यावाणी काय हसतय, खिदळत वेड्यावाणी काय हसतय, बया ही पाणी कम चाय दिसतय, बया ही पाणी कम चाय दिसतय, बया ही पाणी कम चाय दिसतय, बया ही बया, ही बया. आ अरे मोठा पण करून तुझा जाऊ नको ग ताठा ग,
जाऊ नको ग ताटा ग, जाऊ नको ग ताटा ग,
हा विषय त्राटिकेचा, हा विषय त्राटिकेचा आणि प्रभू श्रीरामांचा आहे. खिदळत वेड्यावाणी काय हसतय, त्राटिका, बाया ही पाणी कम चाय दिसतय. मोठेपणा करून तुझा जाऊ नको ग थाट ग,
जाऊ नको ग ताट ग, जाऊ नको ग ताट ग,
विश्वामित्रांच्या समोर म्हणतो काढीन तुझ काट ग,
काढीन तुझं ताट ग, काढीन तुझं ताट ग,
तुझी भरली या घटका घे ऐकून त्राठिका, तुझी भरली या घटका घे ऐकून त्राठिका. कसा माग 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 बघून हसतय, बाया ही पाणी कम काय दिसतय, बाया ही पाणी कम काय दिसतय, बाया ही पाणी कम काय दिसतय. ही बया ही बया त्राटिका बया आ.
पितळाचं वेडवाणी काय हसतंय, पितळाचं वेडवाणी काय हसतंय, पितळाचं वेडवाणी काय हसतंय, पितळाचं वेडवाणी काय हसतंय. बाया ही पाणी काय दिसतंय, बाया ही पाणी काय दिसतंय, बाया ही पाणी काय दिसतंय. बाया बाया बाया.
गर्वाच नेहमी घर खाली, सांगून तुला ते पटणार नाही.
सांगून तुला ते पटणार नाही, सांगून तुला ते पटणार नाही.
काळ तुझं ते तोंड ग, आज झाल्याशिवाय राहणार नाही.
झाल्याशिवाय राहणार नाही, झाल्याशिवाय राहणार नाही.
म्हणतात मला राम जरा घेना गुमान, म्हणतात मला राम जरा घेना गुमान. थांब एकाच बाणात पाणी पाजतय, थांब एकाच बाणात, थांब थांब एकाच बाणात पाणी पाजतय. बाया ही पाणी कम काय दिसतय, बाया ही पाणी कम काय दिसतय, बाया ही पाणी कम काय दिसतय. ही बया ही बया ही बया आ.
पितळाचं वेडवाणी काय हसतंय, पितळाचं वेडवाणी काय हसतंय, पितळाचं वेडवाणी काय हसतंय, पितळाचं वेडवाणी काय हसतंय. बाया ही पाणी काय दिसतंय, बाया ही पाणी काय दिसतंय, बाया ही पाणी काय दिसतंय. बाया बाया बाया.
शिवशंभूची अपाराशी आहे माझी भक्ती ग,
आहे माझी भक्ती ग, आहे माझी भक्ती ग.
शक्तीचा तुझ्या करीन तुरा लावून चांगलीच युक्ती ग.
लावून चांगलीच युक्ती ग, लावून चांगलीच युक्ती ग.
शंभू राजू घराण्याचे, शंभू राजू घराण्याचे, जोरा जोराने येईल हसतय. बाया ही पाणी कम काय दिसतय, बाया ही पाणी कम काय दिसतय, बाया ही पाणी कम काय दिसतय. ही बया त्राटिका बया आहा बया ही आहा.
पितळाचं वेडवाणी काय हसतंय, पितळाचं वेडवाणी काय हसतंय, पितळाचं वेडवाणी काय हसतंय, पितळाचं वेडवाणी काय हसतंय. काय दिसतंय, बाया ही पाणी काय दिसतंय, बाया ही पाणी काय दिसतंय. बाया बाया
एक फरमाईश आलेली, एक गाणं अजून होणार आहे पण फरमाईश होती. काय? अंधार हा झाला सारा, कुकर्माने वाजविले बारा. अंधार हा झाला सारा, कुकर्माने वाजविले बारा. भाव माझा जाणून घे, गणराया ये धावून येना. भाव माझा जाणून घे, गणराया ये धावून येना. मनी भाव तुझे नाव, तुझ्या ठाई माझी ठाव, देवावतार घेऊन येना. भाव माझा जाणून घे, गणराया ये धावून येना. सौ तारा नंदकुमार कालपाटील, उटंबर रत्नागिरी यांच्याकडून सुद्धा 200 रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद. कुलदीप नृत्य कला वैभव आपलं आभारी आहे. रामायणच देतो. ठोका देऊया का? नको ठोका, बुवाचा ठोका जास्त असतो ना. ठीक आहे, पुढच्या वेळेला ठोका देऊया. आणि म्हणून अरे शूर्पणखा ही बघा बघा नकटी. आज रामायणच, आज महाभारत नाही. अरे तुला काय ठाव, अग तुला काय ठाव, भोग आणि त्याग यामधला फरक. तुला काय ठाव, भोग आणि त्याग यामधला फरक. तुला स्वर्ग जरी दिसला तरी तो वाटेल नरक, त्याला मी काय करू. आणि म्हणून म्हणायचं आहे, शूर्पणखा ही बघा बघा नकटी. पंधरे बुवा, मजा आया ना? क्या बात है. शूर्पणखा ही बघा बघा नकटी, हौस होती हिला मोठी, आली होती लग्नासाठी आणि मग केली हिला फेपटी. बुवा रजा घेतायत, असू दे. आपला प्रवास सुखाचा आणि आनंदाचा हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो, कारण असा गोड गळ्याचा गायक या माझ्या रंगभूमीला लाभणं हे सुद्धा सौभाग्याचं आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. मी माझ्या कार्यक्रमामध्ये इतकी नम्रता, इतकी विनम्रता माझ्या कार्यक्रमामध्ये असते आणि म्हणूनच 30 वर्ष आज तुमच्या पुढे टिकलो हे रसिका. आणि म्हणून तो अभिमान कधीही करणार नाही, नतमस्तक आहे तुझ्या चरणासी आणि म्हणून तो गौरवाचा ताठा मुळीच कधी मिळवणार नाही. आणि म्हणून अरे शूर्पणखा ही बघा बघा नकटी, हौस होती हिला मोठी, आली होती लग्नासाठी, केली हिला फेपटी. शूर्पणखा ही बघा बघा नकटी, शूर्पणखा ही बघा बघा नकटी.
हौस होती हिला मोठी, आली होती लग्नासाठी. हौस होती हिला मोठी, आली होती लग्नासाठी. केली हिला प्रेमटी, शूर्पणखा ही बघा बघा, शूर्पणखा ही बघा बघा.
पाहिलं तिला गोरा मान, जवळ आली ती प्रेमान,
जवळ आली ती प्रेमान, जवळ आली ती प्रेमान.
माझा करा हो सन्मान, सांगते ही आनंदान.
ही आनंदान, ही आनंदान.
पाठीवरती लिहिली पाटी, अक्षर ती मोठी मोठी, पाठीवरती लिहिली पाटी, अक्षर ती मोठी मोठी, आहे होई कपटी. शूर्पणखा ही बघा बघा नकटी, शूर्पणखा ही बघा बघा नकटी.
हौस होती हिला मोठी, आली होती लग्नासाठी. हौस होती हिला मोठी, आली होती लग्नासाठी. केली हिला प्रेमटी, शूर्पणखा ही बघा बघा, शूर्पणखा ही बघा बघा.
बंधू माझा तो लक्ष्मण, नाव बघा माझ्या सांगून,
नाव बघा माझं सांगून, नाव बघा माझं सांगून.
देतो पाठीवरी खूण, लक्ष्मण करील लग्न. पडाळ बंधू, पाठीवरती लिहिली पाटी, अक्षर ती मोठी मोठी, पाठीवरती लिहिली पाटी, अक्षर ती मोठी मोठी, आहे होई नकटी.
शूर्पणखा ही बघा बघा नकटी, शूर्पणखा ही बघा बघा नकटी.
हौस होती हिला मोठी, आली होती लग्नासाठी. हौस होती हिला मोठी, आली होती लग्नासाठी. केली हिला शेपटी, शूर्पणखा बघ बघ नकटी, शूर्पणखा बघ बघ नकटी.
काका माझे ते पांडुरंग, पुराणात होऊन दंग,
पुराणात होऊन दंग, पुराणात होऊन दंग.
त्या शूर्पणखेची पाहून गुण वर्णिल तिचे हे गुण.
वर्णिले तिचे हे गुण, वर्णिले तिचे हे गुण.
शिवदीप नाचात नाचून, ज्ञानदीप न गायन करून, साई राज नाचात नाचून, नाया आज नाचात नाचून, ज्ञानदीपने गायन करून लावली हिला शेपटी. शूर्पणखा ही बघा बघा नकटी, शूर्पणखा ही.
ए हौस होती हिला मोठी, आली होती लग्नासाठी. हौस होती हिला मोठी, आली होती लग्नासाठी. केली हिला शेपटी, शूर्पणखा बघ बघ, शूर्पणखा बघ बघ.
या ठिकाणी गोड गळ्याचे गायक सन्माननीय मधुकरजी पंधेरे यांचे चिरंजीव आणि खरोखरच एक उत्तुंग आवाज शाहिरी क्षेत्रामध्ये ज्यांचा आहे ते आमचे लाडके मित्र तुषारजी पंधेरे यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचं पारितोषिक हे मोलाचं पारितोषिक आलं. धन्यवाद. कुलदीप नृत्य कला वैभव आपला आभारी आहे. आमचे गुरुबंधू इथे आलेत आणि ते म्हणतात मानकर बुवांबद्दल दोन शब्द होऊ द्या. अरे मानकर बुवा इथे हृदयात आहे, आणखीन काय बोलू. धन्यवाद. मानकर बुवा या हृदयात आहेत, हृदयात. जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि हा पूर्ण कार्यक्रम जो आहे हा पूर्ण कार्यक्रम गुरुवर्य तुकाराम मानकर आणि माझे कैलासवासी काका ज्यांनी मला 10 वर्ष लिखाणानं सावरलं आणि पुढील वर्ष मीच लिखाण करत आलो, पण त्या काका पांडुरंगांच्या चरणी सुद्धा विनम्र प्रणाम करतो. या ठिकाणी एक आयोजनामध्ये खूप मोठं असं नाव आहे श्री पानबुडी देवी कला मंडळाचं आणि त्यांचे सर्वे सर्व अर्थातच सन्माननीय अध्यक्ष आमचे बंधू संतोषजी गाणेकर या ठिकाणी आलेत. मी त्यांना या ठिकाणी मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो. जोरदार टाळ्या होत्या अशा आयोजकांकरिता. शेवट घेतोय. श्रावण बाळ जातो काशीला, जातो काशीला, श्रावण बाळ जातो काशीला, काशीला.
श्रावण बाळ जातो काशीला, जातो काशीला. श्रावण बाळ जातो काशीला, जातो काशीला.
हो माता पित्याची कावड खांद्याला, कावड खांद्याला. हो माता पित्याची कावड खांद्याला, कावड खांद्याला. श्रावण बाळ जातो काशीला, जातो काशीला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मारिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मारिला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मारिला.
ए आला रे आला, ए कुठे पळाला? अरे बोल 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 तुरे वाले की.